दिवाळीपूर्वी आरोपी प्रशांत बनकर आणि डॉक्टर महिला फॅमिली सोबत शिंगणापूर देवदर्शनाला गेले होते. पीएसआय बदनेची एन्ट्री खूप उशिराने झाली. हा विषय दिसतोय तितका सोपा नाहीये. एकोणवीस जून दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर महिलेनं फलटण उपविभागीय पोलीस उपअधीक्षकांना पत्र लिहून छळाची तक्रार केली होती, ज्यात पीएसआय गोपाल बदने आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांचा उल्लेख होता. मात्र या तक्रारीची गांभीर्यानं दखल घेतली गेली नाही. तिथून पुढे काय काय घडलं त्यावर बोलणं गरजेचं आहे. तारीख जून दोन हजार पंचवीस, डॉक्टर महिला यांची छळाची तक्रार, पीएसआय बदने आणि इतरांवरती आरोप होतात. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिवाळीपूर्वी डॉक्टर महिला आणि प्रशांत कुटुंबासोबत शिंगणापूर दर्शनाला जातात. प्रेम प्रकरणामध्ये तणाव दिसून येतो. पंधरा दिवस पूर्व डॉक्टर मुंडे तणावात दिसतात, जेवण करत नाही, विचित्र वागतात. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस फलटण हॉटेलमध्ये आत्महत्या, हातावर सुसाईड नोट. चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस प्रशांत बनकरची अटक पुण्याजवळील फार्म हाऊसवरून. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पी एस I Gopal Badne निलंबित आणि स्वतःहून फलटण पोलीस स्टेशनला हजर. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस कुटुंबाची फाशीची मागणी आणि महिला आयोगाची दखल. हे घडलंय, पण कसं कसं घडलं हे समजून घेणं आणखी महत्वाचं. सातारा येथील महिला डॉक्टर यांच्या आत्महत्येनंतर अनेक मोठमोठे खुलासे होत आहेत. पीएसआय बदने पकडला नाही, तो शरण आलाय. प्रशांत बनकरची बहीण समोर आली, महिला डॉक्टर सोबत घडलेले मॅटर समोर आलेत आणि अनेक प्रश्न उपस्थित झालेत. थोडक्यात घटनेची सुरुवात आधी समजून घ्या. सातारा महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी आणि निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने याला शनिवारी रात्री उशिरा अटक करण्यात आली. त्याने फलटण शहर पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. या प्रकरणातील ही दुसरी अटक आहे. सातारा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी ही माहिती दिली आहे. यापूर्वी दुसरा संशयित प्रशांत बनकर याला पोलिसांनी पुण्यातून अटक केली. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील कवडगावच्या अठ्ठावीस वर्षीय डॉक्टरनं तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सातारा जिल्ह्यातील फलटण येथील हॉटेलमध्ये आत्महत्या केली. प्रशांत बनकर आणि डॉक्टर दोघंही बीडचं असल्याचा दावा केला जातो. डॉक्टर महिला हे नक्कीच बीडचे आहेत, पण प्रशांत बनकर हा मूळचा फलटणचा रहिवासी, तर पुण्यात सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करत होता. डॉक्टर महिला गेल्या वर्षभरापासून प्रशांतच्या कुटुंबाच्या घरात दुसऱ्या मजल्यावरती भाड्यानं राहत होत्या आणि कुटुंबासोबत जवळचे संबंध होते असा दावा केला जातोय. दिवाळीपूर्वी डॉक्टर महिलेचे कुटुंब आणि बनकर कुटुंब म्हणजे प्रशांतचे कुटुंब हे दोघंही शिंगणापूरला गेले होते. सुसाईड नोट व्यतिरिक्त चार पानांची इतर नोट सापडली, ज्यात एका खासदार आणि दोन वैयक्तिक सहाय्यकांवरती खोटा फिटनेस सर्टिफिकेट देण्याचा दबाव असल्याचं सांगितलं जात आहे. यामध्ये माजी खासदार निंबाळकर यांचंही नाव घेतलं जात आहे.
दोन्ही आरोपींना म्हणजे प्रशांत बनकर आणि पी एस I Badne यांना अटक झाली आहे. पी एस I Badne निलंबित, तर दुसरीकडे फॉरेन्सिक आणि हँडरायटिंग तज्ज्ञांचा तपास सुरू आहे. दावा केला जातोय की डॉक्टर महिला आणि आरोपी प्रशांत यांच्यामध्ये प्रेम प्रकरण होतं. तिने त्याला प्रपोज केलं होतं, पण त्यानं ते नाकारलं. नंतर तिने लग्नासाठी दबाव टाकला, ज्यामुळे त्यांच्यातील संबंध बिघडले. आरोपी प्रशांत बनकर आणि महिला डॉक्टर यांची प्रेम कहाणी समोर आली आहे. आरोपीच्या बहिणीने काही दावे केलेत तर काही खुलासे हे तपासाअंती होताना दिसत आहेत. प्रशांतला डेंग्यू झाला होता. डॉक्टर मुंडे यांनी त्यांच्यावरती उपचार केले, त्यातून ओळख झाली. त्या भाड्याने त्यांच्या घरामध्ये राहत होत्या. कुटुंबासोबत जवळीक वाढली. एकत्रित जेवण, देवदर्शन करणं या सगळ्या गोष्टी होऊ लागल्या. पुण्यात नोकरी करत असताना डॉक्टर मुंडे यांनी फोनवर प्रेम प्रस्ताव ठेवला. प्रशांतनं तो प्रेम प्रस्ताव नाकारला, पण तिने वारंवार संपर्क साधला, लग्नासाठी दबाव टाकला. शिंगणापूर देवदर्शनादरम्यान प्रशांत बनकर आणि डॉक्टर महिला हे दोघंही सोबत होते, तेव्हाही एकमेकांमध्ये खटके उडालेले पाहायला मिळाले. प्रपोज नाकारल्यानंतर दोघांमधील संबंध बिघडले. डॉक्टर महिला ही तणावात होती. प्रशांत बनकरच्या खोलीत डॉक्टर महिला वर्षभरापासून भाड्यानं राहत होती. प्रशांतची बहीण, आई वडील यांच्यासोबत जवळचे संबंध तयार झाले होते. मग त्यामुळे प्रशांत बनकरनं प्रपोजल नाकारलं म्हणून या गोष्टीचं टेन्शन डॉक्टर महिलेला होतं का, असा प्रश्न तयार झालेला होता. कारण आरोपांमध्ये डॉक्टर महिलेनं प्रशांत बनकर यांच्यावरती मानसिक ताण देण्याचे आरोप केलेले आहेत, तर पी एस I बदनेवरती चार वेळा आपल्यावरती लैंगिक अत्याचार केल्याचे आरोप केलेले. बदनेला जरी निलंबित केलं गेलं असलं तरी पुन्हा बीडचं कनेक्शन जोडलं जाते. डॉक्टर महिला मूळच्या बीडच्या होत्या, त्यामुळे त्यांना त्रास दिला जात होता असे आरोप होत आहेत. माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचं नाव यामध्ये घेतलं जात आहे आणि त्यामुळे आरोप प्रत्यारोपांच्या जितक्या फेरी वाढल्या तितकं हे प्रकरण वेगळ्या दिशेने जात आहे. प्रश्न या तितकाच की आरोपी म्हणून प्रशांत बनकर याला बळीचा बकरा तर केला जात नाहीये ना, कारण तसे आरोप त्यांच्या बहिणीने केले की हे जे काही घडले ते प्रेम प्रकरणातून घडले. डॉक्टर महिला तणावात होती कारण पी एस I Badne हा वारंवार तिला त्रास देत होता. या व्यतिरिक्त आणखी तपासांती काय काय गोष्टी समोर येतात या पाहण्यासारख्या असणार आहे. मात्र आतापर्यंत या प्रकरणामध्ये काय घडलंय याची ए टू झेड टाइमलाईन मी मांडली. अर्थात राजकीय अँगल ऍक्टिव्ह झालेत, कारण माजी खासदार त्यांच्या पीएनचे उल्लेख यामध्ये आलेले आहेत. यामध्ये रोहित पवारांपासून तर अनेक लोकांनी आपापले मतं मांडलेत. महिला आयोगाकडून सुद्धा काही वेगवेगळे खुलासे करण्यात आलेले. त्यामुळे एकीकडे राजकारण आणि दुसरीकडे न्याय यामध्ये आत्महत्या केलेल्या डॉक्टर महिलेला खरोखर न्याय मिळेल की प्रशांत बनकर या सगळ्या प्रकरणामध्ये बळीचा बकरा ठरेल? प्रश्न आहेत. या सगळ्या घडामोडींवरती तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.